संतोष जी काळे अवर बिलॉट सेक्रेटरी सौ चैतालीताई काळे वाईस चेअरमन चंद्रावजी अवार्ड ऑल दी बोर्ड ऑफ डायरेक्टर्स अँड ऑर बिया ऑफ मॅनेजमेंट नाव युआर टेन युआर येस इन लास्ट टेन डेज यू स्टार्ट एड कमिंग इन द स्कूल फ्रॉम नाईन्थ ऑफ जून अँड टी एस टेड एज एज पर द रिपोर्ट गिवन टी बी बाय द हाऊस मास्टर बी आर एट हंड्रेड अँड थर्टी फोर प्रेझेंट हियर बोर्डर्सरे आणि आता तुमच्यापैकी बरेच जण नवीन आलेले आहेत तर मला आज या असेंब्लीमध्ये बघायचं किती जण नवीन आले फक्त वर हात करायचं मुलामुनी नवीन कोण आलेले खाली तुम्ही सगळेजण तुमचे हाऊस वॉशरूम तुमचा क्लास सगळं मै झाला का कोणाला काही शंका अभ्यासाला सुरुवात झाली का व्हेरी yes. गुड तर आणि मला खरोखर आनंद होतो की ह्या वर्षी नवीन मुलं पहिल्याच वीकमध्ये एकदम सेटल झाली आणि दिस क्रेडिट गो टू दी हाऊस मास्टर टीम आणि हाल्सो टू द टीचर्स बिकॉज दे आर हँडल व्हेरी प्रॉपरली फक्त मला एकच सांगायचं आहे की ह्या वर्षी माझ्यासह मुलांनी आणि शिक्षकांनी आपल्या कामात काम चुकार पडा करायचा नाही पुढे वी मीट एक्झॅक्टली आफ्टर टेन डेज इन द सेकंड टर्म इन द नेक्स्ट अकॅडमिक इयर टू थाउजंड ट्वेंटी फोर ट्वेंटी फाईव्ह द प्रेयर सांग टुडे करा द वी आर ऑल वेलकम बाय दिस प्रेयर लाट व्हेरी प्रॉपरली प्रभूची एवढं पी वाक्य जर आपण आज पहिल्या दिवशी जर मनाला लावून घेतलं आणि त्याच्यावर अभ्यास केला तर वर्षभर आपण काहीच करायची गरज नाही हे एक वाक्य जे आहे आजचं आणि खऱ्या अर्थाने मी ग्रुपला मिस्टर चव्हाणला धन्यवाद देतो यू हॅव बिगन अवर अकॅडमिक्हेरी नाईस दोन अन विथ अ व्हेरी गुड फ्रेंड वी आर ऑल चिल्ड्रेन वी आर ऑल गॉड वी आर ऑल सन फॉर एनी रिजन वी टू जस्ट आस्ट बॉद बॉद आणि दॅट इज वॉट आय वॉन्ट टू टेल यू बट इज प्रेयर हॅज गिव्हन मी अ गुड चान्स टू टॉक टू यू फर्स्ट असेंब्ली